नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक कैरीची रेसिपी. उन्हाळा म्हटला की कैरीचा सीझन सुरू झाला आणि अशाच प्रकारे कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपल्याला बघायला मिळतात. तर त्यातलीच एक अशी एक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, ती अत्यंत सोपी आहे आणि खूपच टेस्टी आहे. तर ती आहे कैरीचा टक्कू. कैरीचा टक्कू हा एक लोणच्याचाच एक प्रकार आहे, खूप सोपा आहे. हे अगदी तुम्ही आयत्या वेळेला सुद्धा करू शकता. अशा प्रकारे जर टक्कू केला तर तो लोणच्यासारखाच लागतो आणि खूप छान लागतो आणि अगदी टेस्टी लागतो. तर हा टक्कू पाहण्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. कैरी बघितल्यावर तर तुम्हाला समजलंच असेल की आजची आपली जी रेसिपी आहे ती कैरीचीच आहे. तर आज आपण बनवणार आहोत ह्या कैरीपासून कैरीचा टक्कू. हा टक्कू खूप छान लागतो, अगदी सोपा आहे. कधी कधी भाजीचा कंटाळा येतो तर आपण तोंडी लावायला म्हणून हा टक्कू अगदी घेऊ शकतो. जसं आपण लोणचं तोंडी लावायला घेतो तसंच आपण हा टक्कूसुद्धा तोंडी लावायला घेऊ शकतो. खूप छान लागतो, अगदी झटपट होणारा आहे आणि खूप हा टेस्टी लागतो. तर त्यासाठी इथे मी एक घेतलं आहे एक तोतापुरी कैरी. इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, पण तुम्ही साधी कैरी घेतलीत तरीही चालेल. ही जी कैरी असते ही थोडीशी आंबट गोड असते, म्हणून मी हीच कैरी इथे वापरलेली आहे. पण जर तुम्हाला ही नको असेल तर तुम्ही साधी कैरीसुद्धा वापरली तरीही चालेल. तर आता आपण ही सर्वप्रथम कैरी ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि चांगली पुसून घ्यायची, कारण काय होतं, जर कैरी चुकून ओली राहिली तर आपला टक्कू हा खराब होऊ शकतो. तर त्यासाठी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि चांगली पुसून घ्यायची. तर आता आपण ही कैरी स्वच्छ धुवून घेऊया आणि चांगली पुसून घेऊया. तर आता आपली कैरी ही स्वच्छ धुवून आणि चांगली पुसून झालेली आहे. यावरती जी पावडर होती ती आपली गेलेली आहे. तर आता आपण ही कैरी किसून घ्यायची. तर आता आपण इथे ही कैरी एका डिशमध्ये ठेवलेली आहे. आता आपण ही कैरी पहिले सोलून घ्यायची. तर आता आपण ही कैरी सोलून घेऊया. तर आता आपली कैरी ही सोलून झालेली आहे. आता आपण ही कैरी किसून घेऊया. तर आता मी इथे एक किसणी घेतली, यावरती आपण ही कैरी आता किसून घेणार आहोत. तर आता आपली कैरी इथे किसून झालेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता आपण इथे एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये आता आपण ही जी किसलेली कैरी आहे ही काढून घेणार आहोत.
तर आता आपण इथे किसलेली कैरी ही काढलेली आहे. त्यावरती आता आपल्याला घालायचे ती खमंग अशी ती फोडणी. तर आता आपण यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. तर आता आपली पळी इथे चांगली तापलेली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः तीन ते चार टेबलस्पून हे तेल. तेल इथे आपल्याला जास्त घालायचं आहे कारण टक्कूला तेल हे थोडं जास्त लागतं, कारण ते प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. तर आता आपण इथे घेतलं आहे तीन ते चार टेबलस्पून तेल. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक टेबलस्पून मोहरी. इथे मोहरी थोडी जास्त घालायची. आता मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. आता आपण गॅस हा बंद करायचा आहे. यानंतर आता आपल्याला घालायचं आहे एक टी एस पी हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, याने रंग पण खूप छान येतो आणि तिखटाला कमी असते, आणि एक टी एस पी हिंग. तर आता आपली फोडणी झालेली आहे. आता आपण टक्कूवरती घालून घेऊया. तर आता आपण ही सगळी फोडणी यावरती घालून घेणार आहोत. थोडा चमच्याने ही कैरी या पळीमध्ये घालायची, म्हणजे ह्याला जी लागलेली फोडणी असते ती सुद्धा पूर्ण निघून येते. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ हलकंसं जास्त घालायचं आहे, जास्त नाही, कारण मीठसुद्धा हे आपलं प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं. जसं आपण लोणच्याला मीठ घालतो तसंच याला थोडंसं मीठ हलकं हे जास्त घालायचं आहे, म्हणजे आपला टक्कू हा चांगला टिकतो. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून चिरलेला गूळ. गूळ हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण टक्कूला यामुळे छान अशी आंबट गोड अशी चव येते, त्यामुळे हा खायला पण खूप छान लागतो. तर इथे आपण घालतोय एक टेबलस्पून हा चिरलेला गूळ. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपलं हे छान असं ढवळून झालेलं आहे. आता आपला इथे कैरीचा टक्कू हा तयार झालेला आहे. हा टक्कू तुम्ही फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून हा स्टोअर करू शकता. फक्त बाहेर शक्यतो ठेवू नका, कारण आजकालचं वातावरण खराब आहे, त्यामुळे बाहेर आता पूर्वीसारखे पदार्थ टिकत नाहीत. त्यामुळे हा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून व्यवस्थित अशा काचेच्या बरणीमध्ये भरून हा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करा. फक्त प्लास्टिकची वगैरे बरणी घेऊ नका, कारण कुठलेही लोणचं किंवा हे असे प्रकार जे असतात हे काचेच्या बरणीमध्येच भरायचे असतात. कारण काय असतं, जर तुम्ही प्लास्टिकमध्ये भरलं तर ह्याच्यामध्ये प्लास्टिकचे जे केमिकल्स असतात ते आपल्या या गोष्टींमध्ये उतरतात, त्यामुळे आपल्याला अपाय होऊ शकतो. तर कुठलीही लोणची किंवा अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी असतील या काचेच्या घट्ट झाकणांच्या बरण्यांमध्येच हे आपल्याला भरून ठेवायचे असतात. तर आता आपला इथे हा कैरीचा टक्कू हा तयार झालेला आहे. हा फ्रीजमध्ये ठेवला तर साधारणतः महिनाभर तर आरामात टिकतो.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.